पत्रकार हा समाजाचा शिल्पकार असतो, नितीन शेठ दोशी. पत्रकार हे समाज आणि देश घडवत असतात. पत्रकार हाच समाजाचा खरा शिल्पकार असतो, असे विचार माजी नगराध्यक्ष, अहिंसा सहकारी पतसंस्थेचे चेअरमन नितीन दोशी यांनी म्हसवड इथं आयोजित कार्यक्रमात बोलताना व्यक्त केले. म्हसवड येथील अहिंसा नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीनं म्हसवड प्रेस क्लबच्या नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार नुकताच करण्यात आला. यावेळेला ते बोलत होते. यावेळेला कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार विजय टाकणे पाटील हे होते. यावेळेला अहिंसा नगरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन नितीन दोशी म्हणाले की म्हसवड व परिसरातील पत्रकार सतत जागरूकपणे काम करतात. पत्रकारांमुळे समाजव्यवस्था टिकून राहत असते. महाराष्ट्र इतर राज्यांमध्ये माण तालुक्यातील पत्रकारांनी आपलं स्थान निर्माण केलेलं आहे. पत्रकार सर्व क्षेत्रामध्ये सामाजिक क्षेत्रांबरोबरच आर्थिक क्षेत्रात काम करतात. अहिंसा पतसंस्थेच्या प्रगतीमध्ये मोठ्या प्रमाणात पत्रकारांचं अतिशय मोलाचं सहकार्य केल्यामुळं अहिंसा नागरी सहकारी पतसंस्थेचा नावलौकिक वाढला असून अहिंसा नागरिक पतसंस्थेच्या माध्यमातून आर्थिक सक्षमता वाढवण्यासाठी प्रयत्न करण्यात येत आहेत. त्याचबरोबर सामाजिक काम करण्यासाठी अहिंसा नागरी सहकारी पतसंस्था नेहमीच अग्रेसर असते, असं यावेळेला दोशी म्हणाले. कार्यक्रमाच्या सत्कारमूर्ती म्हसवड प्रेस क्लबचे नूतन अध्यक्ष महेश कांबळे म्हणाले की म्हसवड व शहरातील अग्रगण्य असणारी अहिंसा नागरिक सहकारी पतसंस्था राजकारण विरहित अर्थकारण असणारी एकमेव पतसंस्था असून अनेक सामाजिक उपक्रम या संस्थेनं राबवलेले आहेत. त्यामुळे या संस्थेचा नावलौकिक महाराष्ट्रभर आहे. सहकार क्षेत्राबरोबर सामाजिक क्षेत्रामध्ये विविध समस्या सोडवण्यासाठी या नागरी सहकारी पतसंस्थेचे संचालक व चेअरमन सतत काम करत असतात. त्यामुळे या पतसंस्थेनं मोठा नावलौकिक मिळवलेला आहे आणि याचबरोबर या पतसंस्थेनं लोकांचा विश्वास निर्माण करून माण तालुक्यातील जनतेनं या पतसंस्थेनं आर्थिक सक्षम बनवण्यासाठी मोठ्या प्रमाणात योगदान दिलेलं आहे. या संस्थेमुळं अनेक विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी व व्यवसायासाठी मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य मिळालेलं असून माण तालुक्यातील विद्यार्थी हे चमकदार कामगिरी करून अधिकारी बनलेले आहेत. यावेळेला कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार विजय टाकणे पाटील म्हणाले की माण तालुक्यामध्ये अहिंसा नागरी पतसंस्थेचे कार्य हे इतर पतसंस्थेपेक्षा वेगळं असून या पतसंस्थेनं काळाच्या ओघाबरोबर आधुनिकीकरणाला जोड दिली आहे. आधुनिकीकरण पतसंस्थेनं करून आर्थिक व सामाजिक क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नावलौकिक मिळवलेला आहे. आपुलकीची विश्वासार्ह सेवा हे या संस्थेचं ध्येय आहे. याचप्रमाणे अहिंसा नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन माजी नगराध्यक्ष नितीन दोशी यांनी या पतसंस्थेच्या कार्याचा नावलौकिक महाराष्ट्रबाहेर निर्माण केलेला आहे.
विश्वासार्हतेमुळं व उत्तम सेवा यामुळं या पतसंस्थेच्या ठेवी वाढल्यात. या पतसंस्थेनं आर्थिक हित न पाहता लोकांचे सामाजिक हित पाहून समाजातील विविध गुणवंत विद्यार्थी व सामाजिक कार्यकर्ते यांचा सन्मान करून त्यांना कार्याची मोठी प्रेरणा दिलेली आहे. या पतसंस्थेमुळं अनेक विद्यार्थ्यांना शैक्षणिक यश मिळालेलं आहे. संस्थेनं सर्वधर्म समभाव ही संकल्पना राबवली असून माण तालुक्यातील बेरोजगारांना हाताला काम देण्याचं काम या पतसंस्थेनं केलेलं आहे. अनेक उद्योजक या पतसंस्थेनं निर्माण केलेले आहेत. यावेळेला प्रेस क्लबचे उपाध्यक्ष सचिन सरतापे यांनी आपलं मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन कर्मचारी नितीन वाडेकर यांनी केलंय. यावेळी संस्थेचे व्यवस्थापक महेश मासाळ, संस्थेचे कर्मचारी महेश पतंगे, नीरज होरा, आनंद लिंगे, बाबूभाई मुलानी, मनोज शिंदे, हरिदास मासाळ, सतीश विरकर, अजमुल मुजावर उपस्थित होते.
सेवा कशी करावी तर अहिंसा पतसंस्थेतनं शिकावं, ते तुमच्यामुळं त्यांच्यापर्यंत गेलं. हे तुम्हाला जेवढं म्हणून तुमच्याबद्दल ऋण व्यक्त करावे तेवढे थोडेच आहे. हे सुचवलं अगदी अगत्यानं की अण्णासाहेबांनी, ते फार बरं झालं. कामाच्या व्यापारात आमच्या बी लक्षात काय वेळ येतं नाही येत. अजून एक मेळवून या मुलीचा सत्कार करायचा आहे, आता नंतर करू, आपण निवांतीनं करू, व्यवस्थित करू, तेव्हा पण आपण या सगळेजण. आणि आपलं असंच साथ मला तर आहेच, पण अहिंसा पतसंस्था राहावी आणि म्हसवडच्या प्रत्येक चांगल्या कामात आणि जिथं जिथं अन्याय होईल तिथं न्याय देण्याच्या कामात आपलं सहकार्य राहावं एवढी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.